नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
दिसाया साधा संदीप दादा कोपरखैरण्याचा, दिसाया साधा संदीप दादा कोपरखैरण्याचा. संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा, संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा. संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा, संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा. गरीब असो की श्रीमंत, नाही करी भेदभाव, म्हणून नवी मुंबईत गाजतंय त्याचं नाव. गरीब असो की श्रीमंत, नाही करी भेदभाव, म्हणून नवी मुंबईत गाजतंय त्याचं नाव. मनान साधा संदीप दादा है तो दिलदार दिलाचा, मनान साधा संदीप दादा है तो दिलदार दिलाचा. संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा, संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा. संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा, संदीप म्हात्रे समाजसेवक जीवलग जीवाचा.
देवाचं नाव घेऊन निघतो कामधंद्याला. एकविरा आई तू सदा सुखी ठेव संदीप दादा.
कोपरखैरणे प्रभाग क्रमांक 10 येथे नागरिक उपयोगी विविध विकास कामांच्या शुभारंभाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या कामांच्या मंजुरीसाठी सातत्याने प्रयत्नशील राहणारे समाजसेवक संदीप म्हात्रे यांची भूमिका विशेषत्वाने उल्लेखनीय ठरली आहे. त्यांच्या पाठपुराव्यामुळेच वनमंत्री गणेश नाईक यांच्या आमदार निधीतून अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना सुरुवात झाली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्ते तसेच स्थानिक नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शुभारंभ प्रसंगी वनमंत्री गणेश नाईक यांनी संदीप म्हात्रे आणि सौ संगीता म्हात्रे यांच्या कोरोना काळातील सेवा कार्यातील योगदानाचे मनापासून कौतुक केले. जीवाची पर्वा न करता समाजहितासाठी धावणारे हे दाम्पत्य कोपरखैरण्याचे आधारस्तंभ आहेत, असे उद्गार त्यांनी व्यक्त केले. कोरोना संकटातील सेवा असो किंवा प्रभागातील विकास कामे, संदीप म्हात्रे हे नेहमीच नागरिकांसाठी पुढाकार घेत असून त्यांच्या कार्यामुळे प्रभागातील विकासाला गती मिळते. नागरिकांच्या अपेक्षा ओळखून केलेल्या त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुरावा आणि समाजहितासाठीची निष्ठा यामुळे संदीप म्हात्रे यांच्याविषयी आदर व्यक्त केला जातो. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
नगरसेविका संगीता म्हात्रे, ज्येष्ठ समाजसेवक संदीप म्हात्रे यांच्या विद्यमाने जनतेच्या अडीअडचणी ज्या होत्या त्याकरता महापालिकेचे पैसे तर दिलेच, परंतु स्थानिक स्वराज्य निधी म्हणजे आमदार निधी या ठिकाणी देऊन कंडोमिनियम अंतर्गत कामाचं सुद्धा सुरुवात, पाणी पुरवठा, गटर, वॉटर मीटर, लाईट, पाणी या सगळ्याच गोष्टीचा शुभारंभ झालेला आहे. आणि निवडणुका साधारणपणे माझ्या दृष्टिकोनातून तिसऱ्या आठवड्यापर्यंत महापालिकेचे होतील, तोपर्यंत ही कामाचे टेंडर बिंडर सगळे वर्क ऑर्डर पण मिळालेली आहे.
20 वर्ष पाणीपट्टी घरपट्टी वाढवणार नाही असं देखील.
हा, मी बोला मागे 2000 साली बोललो होतो घरपट्टी पाणीपट्टी वाढणार नाही. आता ते 20 वर्ष झाली, 2020 साली, परंतु त्याच्यानंतरच्या 5 वर्षसुद्धा आयुक्तांना सांगितलं वाढवायची नाही. आणि मी आता सांगतो की पुढची 20 वर्षसुद्धा घरपट्टी पाणीपट्टी वाढू देणार नाही, कारण महापालिका गणेश नाईकच्या नेतृत्वाखाली लढली जाईल आणि भारतीय जनता पक्षाचा महापौर होणार आणि त्याच्यानंतर आम्ही ठराव करणार आणि जनतेला सुख कसं येईल मिळेल बघू आम्ही.
कोपरखैरण्यात देखील आपल्या नगरसेवकांनीच पॅक केलं असं.
नाही, कोपरखैरणे नवी मुंबईच पॅक करणार आहे सगळं. मी करणार म्हणजे जनता, नवी मुंबईची जनताच त्या ठिकाणी सगळं पॅक करणार आहे. ते तुम्ही फक्त येणाऱ्या 2 महिन्यानंतर तुम्हाला बघायला मिळेल.
ठाण्याचा देखील तुम्ही उल्लेख केलेला आहे.
नाही, नवी मुंबई भाईंदर महापौर ठाण्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची लढत होईल. कल्याण डोंबिवलीला होईल, उल्हासनगरला होईल. ठाणे जिल्हा परिषद तर भाजपची येईल, पालघर जिल्हा परिषद भाजपची. आता मित्रपक्षांनी जर नीट ॲडजस्ट केलं तर आम्ही त्यांना सांभाळून घेण्यासाठी आम्ही पण पुढे पाऊल चार पावलं टाकू, परंतु कोणी आखडून राहिला तर आम्ही पण आखडून राहू.
महायुती होईल का?
व्हावी अशी आमची इच्छा आहे, बघू.
आदरणीय मंत्री महोदय श्री गणेशजी नाईक साहेबांनी आम्हाला 1 करोड रुपये पाण्याच्या निर्मितीकरता म्हणजे पाईपलाईन निर्मितीकरता दिले. त्याच्यानंतर 25 लाख रुपये ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र चिकनेश्वर उद्यानामध्ये दिले. त्याच्यानंतर 25 लाख रुपये पाण्याच्या पाईपलाईन निर्मितीसाठी सेक्टर 3मध्ये दिले आणि आज 50 लाख रुपये सेवरेजच्या म्हणजे मलनिसारण वाहिन्या दुरुस्त करण्यासाठी आज आम्हाला दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये जय भवानी ओनर्स असोसिएशन असेल, अण्णासाहेब पाटील ओनर्स असोसिएशन असेल, या दोन्ही असोसिएशनचं नवीन मलनिसारण वाहिन्या टाकण्याचं काम सुरुवात करणार. आदरणीय लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचा मी लहानपणापासून कार्यकर्ता आहे. आज मला 53 वर्ष झाली, पण वयाची 35-36 वर्ष मी नाईक साहेबांच्या सेवेकरता घालवलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आमच्या कुटुंबाचे ऋणानुसंबंध आहेत, नातेवाईक मी आहे त्यांचा. आणि त्याहीपेक्षा नाईक साहेबांचा एक अटल विश्वास आहे की कोपरखैरणे नगरीमध्ये संदीप म्हात्रे हे योग्य पद्धतीने काम करत असतात, संगीता म्हात्रे योग्य पद्धतीने काम करत असतात. त्याच्यामुळे लोकांच्या गरजा बघून त्यांनी विशेष निधी आम्हाला दिलेला आहे.
जे निधी वापरण्यात आलेले आहे त्या निधी अंतर्गत नागरिकांना त्याचा किती फायदा होणार आहे, जी कामं मंजूर झालेली आहे, किती महत्त्वाची ही कामे होती नागरिकांसाठी?
नागरिकांसाठी नागरिकांच्या इच्छेनुसारच किंवा त्यांच्या रिक्वायरमेंटनुसारच हे आपण निधी त्यांच्यासाठी वापरलेली आहे. आणि आता जी गरजेपोटी लोकांनी बांधलेली घरं आहेत त्याच्यामुळं त्यांचा सेवरेजवर, पाण्यावर, विजेवर किंवा पार्किंगवर सगळ्याच गोष्टीवर लोड येत होता. तो कुठेतरी लोड कमी व्हावा नाईक साहेबांच्या माध्यमातून यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि त्याला चांगला प्रतिसाद देऊन साहेबांनी आज सगळ्या मलनिसारण वाहिन्या बदलण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी आम्हाला निधी दिला. त्याच्या पाठोपाठ सेक्टरमध्ये आता सेक्टर 6मध्ये 3मध्ये आम्ही नवीन डांबरीकरणाचा प्रस्ताव मंजूर केला आहे, आज तो टेंडरला आहे. त्याच्यानंतर मेन लाईनची जी तेही आज टेंडरला आहेत. म्हणजे भविष्यात मलनिसारण वाहिन्यांमधून काही गाळ बाहेर येणार नाही, लोकांना काही त्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होणार नाही याची दक्षता नाईक साहेबांनी घेतली.
बहुसदस्यीय पॅनल झालेला आहे, कसं मोठा प्रश्न हा आहे. फक्त आता छोटा प्रभाग होता, आता खूप मोठा प्रभाग.
काही फरक पडत नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रभाव सगळ्या नवी मुंबई, कोपरखैरणे, ऑल ओव्हर महाराष्ट्र किंवा भारत देशामध्ये आहे. त्यातल्या त्यात नाईक साहेबांनी सातत्याने पाठपुरावा, लोकांसोबत संपर्क याच्यासाठी आमच्यासोबत अट्टास ठेवलेला आहे. अगदी आता नाईक साहेबांचं तुम्ही भाषणामध्ये ऐकलं की लॉकडाऊनमध्ये सुद्धा त्यांनी आम्हाला सातत्याने लोकांच्या संपर्कात राहायला सांगितलं. मग ते आर्सेनिक अल्बमच्या टॅबलेट्स असतील, सॅनिटायझर असेल, सॅनिटायझेशन असेल, अन्नधान्य तर आम्ही 3-3 वेळा लोकांना पुरवठा केला आहे. त्यावेळेस इतर कुठलाही घटक या प्रभागामध्ये कोणीही दिसलेलं नाही. फक्त मी, मॅडम, आमचे कार्यकर्ते एवढेच जनसेवेमध्ये होतो. कसं झालंय की सातत्याने तुम्ही बघत होतात की लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये 78 मीटिंग्स आमच्या महानगरपालिकेमध्ये झाल्या. त्यामध्ये पुढाकार नाईक साहेबांनी घेतला. त्याच्यामध्ये सातत्याने आमच्या भारतीताई असतील, सायलीताई असतील किंवा आमचे इतर ज्येष्ठ नगरसेवक असतील, महासभेमध्ये सुद्धा त्यांनी की आमचे ही अति अल्प उत्पन्न गटातील सगळे नागरिक आहेत, आमचे माथाडी कामगार आहेत, त्यांच्याकडे ह्या सगळ्या उपाययोजना मलनिसार वाहिन्या करण्यासाठी पैसे नाही आहेत किंवा ते घटक ते करू शकत नाही कामाच्या अभावी, म्हणून आपल्या माध्यमातून, पालिकेच्या माध्यमातून किंवा नगरविकास खात्यातून या सगळ्या मलनिसारण वाहिन्या दुरुस्त व्हाव्या यासाठी प्रयत्न केले. नाईक साहेबांनी अगदी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्न मांडले, वेळोवेळी पत्रव्यवहार केला, परंतु आज काही घटक जे अफवा पसरवण्याचं काम करतायत की वेगवेगळ्या घटकांमुळे ह्या सगळ्या निधी उपलब्ध झाला आहे, परंतु तुम्हाला माहिती आहे, तुम्ही महापालिकेत रोज असता की महापालिकेने किंवा महाराष्ट्र सरकारने महापालिकेला स्वनिधी द्यायला सांगितलं आहे आणि तो स्वनिधी पालिकेचाच आहे आणि पालिकेमध्ये सातत्याने काम हे आजी माजी नगरसेवकच करतायत. त्याच्यामुळे हे सगळं कामाचं जे श्रेय आहे हे दुसऱ्या कोणी घेऊ नये, हे नाईक साहेबांचं श्रेय आहे आणि नाईक साहेबांच्याच माध्यमातून या सगळ्या मलनिसारण वाहिन्या असतील किंवा पाईपलाईन असतील किंवा इतर जे घटक असतील हे नाईक साहेबांच्या माध्यमातून रीतसर सगळं मंजूर झालेलं आहे. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.